तर तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा जय महाराष्ट्र आणि जय शिवराय मित्रांनो. आज मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आहे. आज आपण आलो आहे पुन्हा एकदा लालबाग गणेश टॉकीज ह्या ठिकाणी आलेलो आहे आणि आज आपण ना मित्रांनो श्री सिद्धी बल्लाळ आर्ट्स या शॉपला आपण व्हिजिट देतो आहे. तुम्हाला या शॉपचा लोकेशन वगैरे सुद्धा दाखवतो आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना मित्रांनो या शॉपचा ॲड्रेस आणि फोन नंबर मेन्शन केलेला आहे मित्रांनो. तर या शॉपला ना मित्रांनो एक खासियत तुम्हाला एक सांगतो, हा शॉप लालबाग परळ परळमधला ना मित्रांनो हा सर्वात मोठा घरगुती गणपतीचा शॉप आहे. माझ्या पाठी तुम्ही बघा पूर्ण सगळीकडेच गणपतीचेच मूर्ती आहेत मित्रांनो. हा खूप मोठा शॉप आहे. आतापर्यंत लालबाग परळमधला मी बघितलेला घरगुती गणपतींचा ना हा मोठा शॉप आहे मित्रांनो. तर ह्या शॉपला ना मित्रांनो तुम्ही गणपतीची पंढरी हे सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर आता व्हिडिओ चालू करायच्या आधी ना मित्रांनो नेहमीसारखा एक प्रश्न तुम्हाला, मित्रांनो आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज एकदा चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक तर नक्कीच करा मित्रांनो, कारण का तुमच्या एका लाईकने ना मित्रांनो पुढची व्हिडिओ बनवण्यासाठी थोडा उत्साह वाढतो मित्रांनो. तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा आणि ज्यांनी चॅनल आपला सबस्क्राईब केला आहे ना मित्रांनो त्यांना खरंच मनापासून धन्यवाद मित्रांनो. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो हे आहे ना गणेश टॉकीजचा एरिया आहे आणि ह्या साईडला ना चिंचपोकळीचा स्टेशन आहे आणि चिंचपोकळी पोकळीचा ब्रिजसुद्धा इकडेच आहे मित्रांनो. तुम्ही इकडूनसुद्धा येऊ शकता आणि लालबाग मार्केटच्या इथूनसुद्धा येऊ शकता. आणि या पूर्ण एरियाला तुम्ही मित्रांनो गणपतीची पंढरी हे तुम्ही बोलू शकता. आणि बाजूलाच हे बघा काही शॉप आहेत, आपण इकडे एक दोन सुद्धा अजून शॉप आहेत मित्रांनो. तर आता सध्या तर आपण चाललो आहे ना मित्रांनो श्री सिद्धी बल्लाळ आर्ट्स या शॉपला आपण बाप्पांच्या व्हिजिट देतोय. हे बघा वरती नाव आहे आणि आता आपण शॉपच्या आतमध्ये जाऊया मित्रांनो. आपला व्हिडिओ चालू करायच्या आधी ना आपण इथे पूजेसाठी ठेवलेली मूर्ती आहे त्या बाप्पांचा आशीर्वाद घेऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. दोन महिन्या बाप्पांची पूजा केली जाते. अकरा दिवसाचा गणपती असतो, एकवीस दिवसाचा असतो, पाच दिवसात, दीड दिवसाचा मित्रांनो. हा बाप्पा इकडे ना मित्रांनो दोन महिन्यासाठी असतो. तर नक्कीच या बाप्पाचा तुम्ही दर्शन घ्या. आपली सुरुवातच झाली या बाप्पापासूनच. चला आता आपण हे बघा मित्रांनो स्टार्टिंगला एक अतिशय सुंदर अशी बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे आणि त्याच्या बाजूला बघा आणखीन अशी सुंदर मूर्ती आहे. हे बघा एक मस्त मूर्ती वाटतात मित्रांनो.
मित्रांनो या मूर्तीचा बघा मस्त असं डायमंड वर्क वगैरे झालेलं आहे. अ, अतिशय सुंदर मूर्ती वाटते ही. हे बघा मस्त मूर्तीचा डायमंड वगैरे लागलेला आहे, खूप सुंदर मूर्ती वाटते. आणि त्याच्या बाजूला ही बघा एक खूप सुंदर मूर्ती आहे. आणि ही बघा मित्रांनो, आपण पेन अमरापूरमध्ये ही मूर्ती सेम बघितलेली बाप्पांची सूर्यफुळावरती, मस्त वाटते मूर्ती. मला तिकडे सुद्धा आवडली आणि इकडे सुद्धा हीच मूर्ती आवडली मित्रांनो, खूप सुंदर आहे. ही बघा एक मस्त मूर्ती आणि अतिशय एक सुंदर ही एक मूर्ती आहे. आणि ही बघा एक मस्त मूर्ती आहे मित्रांनो. मित्रांनो बघा हे एक गणपतीची मूर्ती ना अतिशय सुंदर आहे, खूप सुंदर असं काम केलेलं आहे डायमंड वर्क वगैरे. हे बघा मुकुट एकदम खूप छान वाटतंय. हे बघा मस्त ना बाप्पाला असं मला दाखवतोय, असं धोतर बितर नेसून खूप फारसे सुंदर बाप्पांचं काम केलेलं आहे. हे बघा एक बाप्पाची मूर्ती तयारच आहे मित्रांनो. आणि बाजूलाच, अ, प्रभू श्री बाळ प्रभू श्री रामांच्या अवतारातली मूर्ती आहे, खूप सुंदर आहे. हे बघा मित्रांनो एक मूर्ती खूप सुंदर मूर्त्या वाटतात मित्रांनो. ही तीस इंचाची मूर्ती आहे बघा खाली लिहिलं आहे. आणि डायमंड वर्क हे अतिशय सुंदर. मित्रांनो हे बघा एक मूर्ती आहे ना मोरावरती आहे, या डायमंड वर्क वगैरे सगळं झालेलं आहे मूर्तीचा आणि अतिशय सुंदरच मूर्ती आहे. आणि यांचं डायमंड वर्कचं काम आहे ना जे मित्रांनो, अ, धोतर बितर मला अतिशय आ-, आवडलं आहे. अ, बहुतेक ठिकाणी आपल्याला एवढं डायमंड वर्क, अ, बघायला भेटत नाही, अतिशय सुंदर असं काम आहे.
त्याच्यात बाजूला ना मित्रांनो हे बघा खूप सुंदर आहे आणि चिंतामणीची मणीची मूर्ती आहे मित्रांनो. आणि त्याच्या बाजूला बघा अतिशय सुंदर आहे आणि लालबागच्या राजाची सुद्धा मूर्ती आहे मित्रांनो. मित्रांनो जवळजवळ आपण आता अडीच ते तीन साडेतीन एक फुटाच्या मूर्त्या बघितल्या मित्रांनो. आ, तुम्हाला जर लहान मूर्त्या हव्या असेल त्यासुद्धा या शॉपला आहेत मित्रांनो. आ, तर तुम्हाला आता मी ना बाप्पांच्या लहान मूर्त्या दाखवतो. आ, त्या देखील खूप सुंदर मूर्त्या आहेत. तुम्हाला जर घरी आ, काही आपण मंडळी असतात ना मित्रांनो, जे आपण अडीच या दीड दीड या फुटाच्या एक फुटाच्या मूर्त्या बसवतो घरात, तर आपण आता लहान मूर्त्या बघूया बाप्पांच्या. तर नक्कीच हे बघा मित्रांनो, मस्त अशी मूर्ती आहे ही. आणि बघा त्याच्या बाजूला एक मूर्ती बुक झाली आहे. हे बघा मस्त असं गुलाबाच्या फुलावर आणि जास्वंदीच्या फुलावर मित्रांनो, सॉरी, तर मस्त अशी मूर्ती वाटते बाप्पांची. हे बघा मित्रांनो, एक फुटाच्या मूर्त्या त्या खूप सुंदर आहेत. हे बघा मित्रांनो, हे मूर्तसुद्धा ना दीड एक फुटाच्या मूर्त्या त्या. हे बघा अशी बैठक घातलेली मूर्ती आहे, खूप सुंदर आहे. तर मित्रांनो खूप साऱ्या मूर्त्या आहेत या शॉपमध्ये. तुम्हाला स्टार्टिंगमधून जसं सांगतोय मी, हा तुम्ही बघून टाकाल, मी व्हिडिओ बनवून टाकवेल, पण ह्या मूर्त्या काय मित्रांनो संपणार नाही. अजून तुम्हाला मी आणखीन बाप्पांच्या खूप साऱ्या मूर्त्या दाखवतो त्यांना या. हे बघा मित्रांनो, आणखीन खूप सुंदर अशा बाप्पांच्या मूर्त्या आहेत. हे बघा मस्त अशी उंदरावरती मूर्ती आहे आणि त्याच्या बाजूला मस्त सिंहासनावरती मूर्ती आहे. हे एक बघा मस्त आहे. हे बघा एक सुंदर अशा मूर्त्या आहेत या दोन. तर मित्रांनो आता आपल्याबरोबर ना मित्रांनो किरण जाधव हे ओनर ज्या शॉपचे आहेत, तर आपण आता त्यांच्याशी थोडे मूर्त्यांच्याबद्दल आणि या शॉपच्याबद्दल थोडी माहिती घेऊया. चला आता आपण किरण दादांशी थोडा बोल. सध्या आपल्याबरोबर ना किरण जाधव हे दादा आहेत आपल्याबरोबर, हे शॉपचे ओनर आहेत.
नमस्कार,
दादा सर्वात पहिलं तुमचं नाव सांगून.
माझं नाव किरण रवींद्र जाधव.
दादा तुम्ही जरा थोडक्यात तुमच्या शॉपच्याबद्दलची माहिती द्या, सांगा आम्हाला.
तसं बघायला गेलं तर गेला बारा तेरा वर्ष या गणपतीचा कारखान्याचा व्यवसाय मी करतो आहे. गेली बारा तेरा वर्ष तर मी करतो आहे लालबागमध्येच. यापूर्वी मी ह्याच वास्तूमधून माझी या व्यवसायाची सुरुवात झाली कारखान्याची खरं तर. आणि गेली दोन तीन वर्षापूर्वी वास्तू डेमोलिशन झाल्यामुळे मला परत माझ्या सोसायटीच्या इमारतीच्या खाली मी हा व्यवसाय केला दोन वर्ष. त्यानंतर परत ही वास्तू मला योगायोगाने मिळाली आणि याच वास्तूमध्ये माझं पुनरागमन झालं. आणि आपण बघत असाल व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत असतील एक अतिशय सुंदर सुंदर आणि सुरेख असे गणपती बाप्पांच्या मूर्त्या आम्ही ग्राहकांसाठी आणलेल्या आहेत या वर्षीसाठी. म्हणजे कमीत कमी एकवीस मूर्तिकारांनी या मूर्त्यांचं काम केलेलं आहे. म्हणजे सुरेख अशा मूर्त्या तुम्हाला बघायला मिळतील. मग तुम्हाला आमच्या इकडे कॉन्सेप्ट आम्ही केलेले आहेत, धोतर, फेटा, डायमंड, म्हणजे वेगवेगळ्या स्वरूपात आम्ही बाप्पांचं त्या अशा प्रकारे काम करून ठेवलेलं आहे. तर ग्राहकांना माझी एक हात जोडून विनंती आहे की आपण माझ्या या शॉपला श्री सिद्धी वल्लभ आर्ट्स, ला गणेश टॉकीज, लालबाग या शॉपला आपण अवश्य भेट द्याल ही आपली आपल्याकडून मी आशा बाळगतो. आणि आपण येऊन आपल्या बाप्पाची एक सुरेख अशी मूर्ती माझ्या कारखान्यातून घ्याल हीच विनंती मी आपल्याला या व्हिडिओमार्फत करतो. धन्यवाद.
दादा, हे तुम्ही आज मी जे डायमंड वर्क वगैरे बघितला, तर दादा अतिशय सुंदर असं डायमंड वर्क हे काम होतं आणि धोतर बितर तर नेसवलं ते पण खूप सुंदर होतं. दादा, जे डायमंड वर्क वगैरे आणि धोतर बितर हे काम सगळं इकडेच होतं का?
हो, सगळी ही ही सगळी वर्कची जी कामं असतात ती सगळी आपण इकडेच करतो. म्हणजे ग्राहकांच्या पसंतीनुसार ग्राहकांनी एखाद्या जर आपल्या मोबाईलमध्ये फोटोज काढतात, बऱ्याचशा शॉपमध्ये असे वेगवेगळे व्हरायटीजमध्ये गणपती बाप्पांना कॉस्ट्यूम नेसवलं जातं, त्याप्रमाणे जसं काय असेल तर आमच्याकडे ते काम करून दिलं जातं त्या मूर्तीप्रमाणे.
हां, तर दादा तुमचा धन्यवाद, तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये आले म्हणून. अतिशय सुंदर या मूर्त्यात नक्कीच सांगतो मित्र दादा तुम्हाला एक ह्या मूर्त्या बघून ना म्हणजे एक मला जाणीव झाली की बाप्पाची पंढरीच तुमच्या या शॉपमध्ये आहे, कारण का अतिशय असं खूप भव्य दिव्य असा तुमचा शॉप आहे.
हो,
लालबाग परळ मला एकमेव असा शॉप असेल ना दादा नक्कीच की हा सर्वात मोठा घरगुती गणपतीचा शॉप असेल.
मला एक असं सांगावंसं वाटतं की इतका मोठा शॉप पुऱ्या लालबागमध्ये आपल्याला बघायला मिळणार नाही, ह्याची मी तुम्हाला एक हमी देऊ शकतो की आपण बघाल की एवढं स्पेस एवढा स्पेस मोठा आहे आणि जे ज्या प्रकारे आम्ही म्हणजे सगळं नियोजन केलं आहे, एवढं नियोजन तरी तुम्हाला लालबागमध्ये अख्ख्या कुठे मुंबईमध्ये बघायला मिळणार नाही, एवढं सुरेख असं आमचं नियोजन असतं.
नाही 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 दादा नक्कीच, आणि तुमचा धन्यवाद आपल्या चॅनलला बोलले म्हणून.
Thank you.
चला तर मित्रांनो, व्हिडिओच्या पुढे जायच्या आधी तुम्हाला नक्कीच सांगतो, लालबाग परळमधले हे गणपती बाप्पाची पंढरी आहे, तर नक्कीच या शॉपला तुम्ही व्हिजिट द्या. तुम्हाला बुक करायचे या नाही करायचे तुमच्या इकडे येऊन तुम्ही ठरवा आणि तुमचा तो प्रश्न आहे मित्रांनो, पण नक्कीच सांगतो तुम्ही या शॉपला एकदा व्हिजिट द्या. नाराज होऊन तुम्ही जर नक्कीच मित्रांनो इकडून तुम्ही जाणार नाहीत. तर अजून आपण थोडं काही मूर्त्या उरल्या आहेत मित्रांनो, त्या आपण शूट करू.
हे बघा, इकडे काही ना लहान दोन मुलं आल्यात, ट्युशनमधून आल्यात. काय ट्युशन पूर्ण करून आले की बंब मारून आले?
नाही, पूर्ण करून आलो.
पूर्ण करून आले. फिरायला आले इकडे अशाच?
हा, म्हणजे मूर्ती बघायला आलेलो.
रोजच येत असणार ना तुम्ही लोक?
नाही, रोज नाही, असं कधीतरी येतो मूर्ती बघायला.
अरे आम्ही पण शाळेत आणि ट्युशनवरून येतो ना, असेच शॉप बिगवर जायचो. बा, तुला इकडे आवडलेली सर्वात चांगली मूर्ती कोणती?
अ, ही वाली व्हाईट दिवसात.
ही वाली. हे बघा, या बारक्याला ही छान अशी मूर्ती आवडली. तुम्ही आलेत कुठून?
आम्ही इथून लालबागवरून.
लालबागवरूनच आले. इथेच आहे, इथेच राहता.
हा.
शाळेत वगैरे व्यवस्थित जाता ना?
हो.
चला ठीक आहे. मित्रांनो, ही बघा, ही अतिशय सुंदर मूर्ती आहे. या मूर्तीचा मित्रांनो डायमंड वर्क वगैरे मस्त केलेलं आहे मूर्तीचा. आणि ही खरंच ही खूप सुंदर मूर्ती आहे शॉपमधली. डोळ्यांच्या आखणीचं काम वगैरे बघा मित्रांनो, मस्त काम आहे. मित्रांनो, ही एक मूर्ती बघा, अतिशय सुंदर आहे.
तर मग मी कसं काय बोलू? नाही, ॲक्च्युली काय माहिती आहे मला, आम्ही तीन वाजता ते मिरवणूक काढणार ना, मी बोललो आम्ही तो पिसाळला ना गडी.
तर मित्रांनो, आपण आता ना अतिशय सुंदर बाप्पांच्या अशा मूर्त्या बघितल्या. नक्कीच मित्रांनो या शॉपला तुम्ही एकदा व्हिजिट द्या. आणि या शॉपच्याबद्दलचे ना मित्रांनो ॲड्रेस आणि मेन्शन केलेलं आहे मित्रांनो सगळं. तर नक्कीच या शॉपला व्हिजिट द्या. आणि आपल्या चॅनलला जर मित्रांनो सबस्क्राईब केलं ना, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो या मूर्त्या कशा वाटल्या तुम्हाला. तर आता आपण भेटू एकदा पुन्हा एकदा नवीन शॉपमध्ये नवीन जागेवरती. तर सर तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.